कोकणातले जे अनेक वर्षांपासून रिंगाळ्यात पडलेले प्रश्न आहेत त्यापैकीच एक म्हणजे मच्छीमारांच्या समस्या आजवर आश्वासनं मिळत गेली परंतु पदरात काहीच पडलं नाही मंत्री नितेश राणे यांनी मात्र आपल्या कामाच्या स्टाईलनं अल्पावधीतच मच्छीमार बांधवांना न्याय दिला जनतेची कोणतीही मागणी पूर्ण केल्यानंतर त्याची आपण जाहिरात करण्याची गरज नसते खरेच काम झालं असेल तर जनतेतूनच त्याच्या प्रतिक्रिया उमटत असतात असाच प्रसंग मुंबई बँकेच्या सभागृहात घडला या सभागृहात मच्छीमार महिलेनं मत्स्योद्योग मंत्री नितेश राणे यांचे कौतुक करत आपल्या कित्येक वर्षांपासूनच्या साठलेल्या भावनांना मोकळी वाट करून दिली या प्रसंगानं भारावलेल्या मुंबई बँकेचे अध्यक्ष आमदार प्रवीण दरेकर यांच्यासह उपस्थित सर्वांनी टाळ्या वाजवून मंत्री राणे यांच्या लोकाभिमुख कामाला दाद दिली दरम्यान या प्रसंगाचा भारावून टाकणारा व्हिडिओ सध्या जोरदार व्हायरल होतोय सुंदर असेल आणि खरं पण नितेश मी आपल्याला थोडं एकत्र हे तर नाही लागू शकत परंतु आपण आल्यापासून खरोखरच इतका बदल झालेला आहे मी मी आपल्या साहेबापासून कामं केलेली आहेत सगळ्या पक्षामध्ये सुद्धा इतकी राज्य आली परंतु आज जो परतावा येतोय आज बोलले ना तीन वर्ष आम्हाला आंदोलन करावी लागत तीन तीन वर्षांनी भेटतात आताच मी त्या दिवशी ऐकलं एक महिन्याने आता आपल्याला भेटू परतावा आहे म्हणजे एकदम बदल झालेला आहे तो त्यासाठी आपण जी आमची काही विचार मांडता तुम्ही हे पहिले अशा आपल्यासारखे मंत्री भेटले आज जिरोवर परिस्थिती आली नसती आज आम्ही सरकार आणि परत आपल्याला हे उठवायचं आहे तर आपल्याला आज एकच मार्केट ना हे आमचे सर्व लालबाग माटुंगा हे मार्केट सर्व बिल्डरांनी गिलकृत केलेलं आहे त्याच्यामुळे तिकडे पण आपल्याला काही ना काही करावं लागेल आणि तसेच आमचे कोलीवाडे आम्ही स्थानिक लोक आहोत राहणारे ते कोलीवाडे न उठवता आपण प्रकल्प घ्यावे आमची समुद्र शेती ही राखून आम्हाला तुम्ही विकास करास आम्ही बोलत नाही बघ नका ना विकास कर पण प्रकल्प आम्हाला सांभाळून करा विश्वासात घेऊन करा आणि एकशे आठ आहे तो बोलला तसा दादा कुठे ना कुठे बसतात ते एकशे आठ मार्केट महिलांना जर करून दिले ना तर ते महिला एकदम चांगल्या पद्धतीने होऊ शकते कारण महिलांवर अर्धा आमचे कुटुंब चालते त्या जातात दोन वाजता जातात बाहेर आणि दोन वाजता दुपारी येतात घरी म्हणजे किती तास कामं करतात लोक कुटुंबासाठी याचासुद्धा आपण जो काही विचार करता तो मला खूप आवडतोय म्हणजे नितीश राणे जर तुम्ही भाऊच्या धक्यावर गेला होता तेव्हा बघा ते काम केल्यापासून मला वाटलं काय मी भाजप म्हणून किंवा पक्ष म्हणून आपल्याला निवडले नाही जी वृत्ती आहे तिची काम करायची ती वृत्ती आपल्या समाजाला सांभाळून करतात पण आणि समाजाचा पूर्ण अभ्यास करून करतात साहेब आणि जी काय योजना आपण त्या दिवशी पण दिली महिलांना ती पण योग्य आहे आणि आता पण आपण योग्य झाले जसं किरण कोहली बोलला तसं मासेमारी खूप हो कमी झालेली आहे त्यामुळे